नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपला कोकणी2025 YJ या यूट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला birthday पार्टीला जायचं आहे. तर तिकडे थोडं फंक्शन आहे मोठं, तर जाऊया. आणि आमचं फॅमिलीतलंच आहे, दिव्या अवतारे म्हणून, तर तिच्या पोरीचा बड्डे आहे आज, तर बड्डेला जाऊया. तर मी खेळायला गेलेलो आज, तर तसंच मी खेळून डायरेक्ट जातो birthday पार्टीला. जाऊया तिकडे, फंक्शन कसं होतंय ते बघूया. चला, let's go. तर आम्ही आता फायनली पोचलो आहोत, पण हॉल काही भेटत नाही, पण बघूया. तर हे बहिणी आहेत माझ्या आणि छोटी ताईची पोरगी. तर हॉल इथेच कुठेतरी आहे, तर थोडं शोधायला लागेल. शोधूया, बघूया आपण. तर आता आम्ही फायनली पोचलो आहोत. गार्डन आहे, गार्डनच्या बाजूलाच आपला कार्यक्रम आहे. दादा आणि मी अक्षरशः खेळायच्या ह्याच्यामध्ये आलो, बघू शकता. ताई, तर आम्ही पोचलो. तर आपल्याला लेट झालं, बड्डे वगैरे झालं आहे. इकडे सगळे बहीण बसले. आता आमच्या ओवीला गिफ्ट भेटलंय, बघू शकता. ओवी, तुला गिफ्ट कसं वाटलं? मस्त आहे. त्याच्यात काय असू शकतं? हां, माहिती ना? ठीक आहे, आपण घरी जाऊन बघूया. हां, ठीक आहे, चला बाय बाय कर. बाय. तर आता आम्ही जेवायला बसलो. इकडे दीदी.
कशी झाली दीदी बिर्याणी? कशी झाले? फायनली आता आपला बर्थडे झालेला आहे आणि आपण आता निघत आहोत.
हे इकडे फ्रुटी कटवून आणलेले आहे.
आणि तुम्ही बघू शकता इकडे फ्रुटी दोन घेऊन आलेत.
आणि आई नाही पीत असली तर मला न्या. आई प्यायला नसते तर.
आमच्या वाटणीला कोणच नाही, आम्हीच पिणार. आणि माझ्या नवऱ्यालाच देईन.
जा फ्रुटी दाखव, फ्रुटी दाखव. हे फ्रुटी घेऊन आले, दोन कटवून आणलं नाही. तुम्ही बघू शकता.
हे व्हिडिओ टाकतील.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला, बाय बाय.
रश्मी दिव्या कॉम्प्लेक्स.